नमस्कार सर्वांना, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, सर्वात कमी बाल लिंगोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सर्वात कमी पहा बाल लिंगोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. बघा, हरियाणा या राज्यामध्ये सर्वात कमी बाल लिंगोत्तर प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाचे बघा मुख्य ध्येय खालीलपैकी कोणतं? बघा, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाचं मुख्य ध्येय खालीलपैकी कोणतं आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, वरीलपैकी सर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? बघा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना बघा सन 1993 या वर्षी पहा राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, एकात्मिक बाल विकास योजना बघा या योजनेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? बघा, एकात्मिक बाल विकास योजना म्हणजेच ICDS बघा यांची बघा खालीलपैकी कोणत्या वर्षापासून सुरुवात ही झालेली आहे? बघा, सन 1975 या वर्षापासून ICDS ही योजना या ठिकाणी सुरू झालेली योजना आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, शरीराला ऊर्जा खालीलपैकी कशामुळे मिळते? बघा, शरीराला ऊर्जा खालीलपैकी कशामुळे मिळते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, कर्बोदके यांच्यापासून पहा प्रामुख्याने शरीराला या ठिकाणी ऊर्जा ही मिळत असते. प्रश्न क्रमांक सहावा पहा, हाडाच्या वाढीसाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? बघा, हाडाच्या वाढीसाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? बघा, ड जीवनसत्व बघा हे हाडाच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे जीवनसत्व असते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक अन्न दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, जागतिक अन्न दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, जागतिक अन्न दिवस पहा त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 16 ऑक्टोबर या दिवशी पहा जागतिक अन्न दिवस या ठिकाणी साजरा हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, it's always possible या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? It's always possible.
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, it's always possible या नावाचं पुस्तक बघा किरण बेदी यांचं या ठिकाणी पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून करण्यात आली? बा ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून करण्यात आलेली आहे? बघा, सन 1965 बघा या वर्षापासून ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारतीय भूसेना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा बघा भारतीय भूसेना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, भारतीय भूसेना दिवस पहा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 15 जानेवारी या दिवशी पहा भारतीय भूसेना दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात कमी लांबीची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा, या ठिकाणी 4 नद्या आहेत, यापैकी बघा कोणती एक नदी आहे बघा ती सर्वात कमी लांबीची नदी आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तर नर्मदा नदी बघा यापैकी सर्वात कमी लांबीची नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधील बघा जायकवाडी या प्रकल्पाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी बघा महाराष्ट्रामधील बघा जायकवाडी या प्रकल्पाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील बघा नाथसागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा तारापूर या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती बघा महाराष्ट्रामध्ये बघा तारापूर या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती ही केली जाते? बघा, तारापूर या ठिकाणी बघा अणुऊर्जा या प्रकारची बघा विद्युत निर्मिती या ठिकाणी केली जाते. प्रश्न क्रमांक 8वा पहा, रेहकुरी हे बघा अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? रेहकुरी बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये पहा रेहकुरी या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 9वा पहा, अरबी समुद्राच्या बघा किनारपट्टीच्या लगतच्या सखल भागाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, अरबी समुद्राच्या बघा किनारपट्टीच्या लगतच्या सखल भागाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील बघा त्या भागाला खलाटी या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 10वा पहा, इकॉलॉजी म्हणजेच खालीलपैकी कोणते शास्त्र होय? इकॉलॉजी म्हणजेच खालीलपैकी कोणते शास्त्र होय? बघा, इकॉलॉजी म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, इकॉलॉजी म्हणजे बघा परिस्थितिकी शास्त्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आनंद या शब्दाचा समानार्थी बघा नसलेला शब्द खालीलपैकी कोणता शब्द आहे? बघा, आनंद या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द म्हणजे पहा हर्ष, मोद, प्रमोद बघा हे सर्व शब्द बघा आनंद या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. गेह या ठिकाणी समानार्थी बघा नसलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, नवीन मतांचा पुरस्कार करणारा बघा नवीन मतांचा पुरस्कार करणारा बघा त्यांना नवमतवादी या ठिकाणी असे म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते पठार हे टेबल लँड या नावाने बघा खालीलपैकी बघा कोणते पठार हे टेबल लँड या नावाने ते ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. बघा पाचगणी बघा हे पठार बघा या ठिकाणी टेबल लँड या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा खनिज तेल शुद्धीकरण केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा महाराष्ट्रामध्ये बघा खनिज तेल शुद्धीकरण केंद्र बघा तुर्भे या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्यामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बघा हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व हे खालीलपैकी कोणी केलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. स्वामी रामानंद तीर्थ यांनी पहा हैदराबाद येथील मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व त्यांनी हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकमान्य टिळक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? बघा लोकमान्य टिळक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? बघा लोकमान्य टिळक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, जहालमतवादी या प्रकारचे ते नेते होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुप्रसिद्ध दासबोध या ग्रंथाचे कर्ते खालीलपैकी कोण आहेत? बघा सुप्रसिद्ध बघा दासबोध बघा या ग्रंथाचे कर्ते संत रामदास महाराज बघा दासबोध या ग्रंथाचे कर्ते आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिरव्या वनस्पती बघा आपले अन्न खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये आपले अन्न हे साठवण करतात? बघा हिरव्या वनस्पती बघा आपले अन्न बघा हे स्टार्चच्या बघा स्वरूपामध्ये बघा आपले अन्न हे साठवण करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यकुलामध्ये बघा सर्वाधिक उपग्रह असणारा देश बघा सूर्यकुलामध्ये बघा सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा सर्वाधिक बघा उपग्रह असणारा ग्रह म्हणजे पहा बघा शनी हा ग्रह बघा सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हॉर्स पॉवर हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? बघा हॉर्स पॉवर हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? बघा हॉर्स पॉवर बघा या ठिकाणी शक्तीचं एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण बनला? बघा रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण बनला? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, वॉरन हेस्टिंग बघा रेग्युलेटिंग ॲक्ट या ठिकाणी पहिला गव्हर्नर जनरल बनला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तैनाती फौजेचे जनक असे खालीलपैकी कोणा तैनाती फौजेचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 लॉर्ड वेलस्ली बघा यांना तैनाती फौजेचे या ठिकाणी जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संवाद कौमुदी व मिरत अल अखबार बघा ही वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणी सुरू केलेली वर्तमानपत्रे आहेत? बघा संवाद कौमुदी, मिरत अल अखबार बघा या नावाची वर्तमानपत्रे बघा तर राजाराम मोहन राय बघा यांनी बघा सुरू केलेली वर्तमानपत्रे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा रौलट कायदा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे?
बघा रौलट कायदा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा सन 1919 या ठिकाणी रौलट कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ताशकंद करार सन 1966मध्ये खालीलपैकी कोणत्या दोन देशामध्ये झाला? बघा ताशकंद करार सन 1966मध्ये खालीलपैकी कोणत्या दोन देशामध्ये झाला होता? बघा ताशकंद करार बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये बघा सन 1966 या वर्षी ताशकंद करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्यार्थी हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं? बघा विद्यार्थी हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा साने गुरुजी बघा यांनी सुरू केलेलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये स्वातंत्र्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये सांगितलेला आहे? बघा स्वातंत्र्याचा अधिकार बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. कलम बघा 19 ते 22 बघा या कलमाच्या अंतर्गत स्वातंत्र्याचा अधिकार हा सांगितलेला अधिकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता? बघा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता दिवस आहे? बघा 21 जून बघा हा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा तो दिवस आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पटना हे शहर कोणत्या नदीच्या काठावर? पटना हे शहर पहा खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा पटना बघा हे शहर गंगा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रॉकी बघा ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या खंडामधली? बघा रॉकी बघा ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या खंडामधली पर्वतरांग आहे? बघा रॉकी बघा ही पर्वतरांग उत्तर अमेरिका या खंडामधली ती पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ड जीवनसत्वाचं बघा रासायनिक नाव खालीलपैकी कोणतं? बघा ड जीवनसत्वाचं बघा रासायनिक नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 आहे कॅल्सिफेरॉल. बघा या ठिकाणी ड जीवनसत्व या ठिकाणी रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा वातावरणाच्या बघा सर्वात खालच्या थराला बघा तपांबर स्तर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पानिपतचे बघा दुसरे युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले? बघा पानिपतचं दुसरं युद्ध कोणत्या वर्षी झाले होते? बघा सन 1526ला बघा पानिपतचे दुसरे युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक लोकसंख्या दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक लोकसंख्या दिन बघा 11 जुलै बघा या दिवशी जागतिक लोकसंख्या दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा आयात निर्यात बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा भारतामध्ये बघा आयात निर्यात या बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती?
बघा, सन 1982 या वर्षी बघा भारतामध्ये आयात निर्यात बँकेची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा. बघा, भारताची आंतरराष्ट्रीय खेळाडू बघा रश्मी कुमारी ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीची? बघा, भारताची बघा आंतरराष्ट्रीय खेळाडू रश्मी कुमारी बघा ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीची खेळाडू आहे? बघा, रश्मी कुमारी बघा ही खेळाडू कॅरम या खेळासंबंधीची खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घाना पक्षी बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, घाना बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा, घाना बघा हे पक्षी अभयारण्य जे की राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्रीचे सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.